लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण भारतभूमी ही पवित्र असून त्यात गुजरातमधील द्वारका आणि भडोच तीर्थस्थाने महानुभाव पंथांसाठी अत्यंत पवित्र आहेत. भगवान श्रीकृष्ण आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्यानं ही स्थानकं पवित्र झालेली असून जन्मस्थानाचा प्रश्न सोडवण्यास सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न केल्यास निश्चितच यश लाभेल. परमेश्वराची शक्ती आपल्या पाठीमागे उभी असल्याचा विश्वास बुलढाण्याचे महंत लोणारकर बाबा यांनी यावेळी व्यक्त केला. अखिल भारतीय महानुभाव संमेलन गुजरातमधील वाळविहीर येथे आयोजित करण्यात आलेले असून या तीन दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा समारोप झालेला आहे.
देव बाबाजी अण्णांना आशीर्वाद देत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सन्मान चिन्ह आणि अण्णा अण्णा बाबाजी देत आहे. शाल व श्रीफळ आयोजकांचा सत्कार बाबाजी करत आहे. करा.
काय करायचं बाबा?
सर्वांनी टाळ्या वाजवून डॉक्टरांचा सत्कार करावा. त्यानंतर अत्यंत महत्वाचा कार्यक्रम परमपूजनीय परमहंत ही आपापल्या जागेवरून उठू नये, फळ भेटावं, शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्वच बाबा सदुबाई चला
ज्यांचे सन्मान स्वागत झाले त्यांनी कृपया जागेवर बसावं.
गर्दी.
महानुभाव पंथीयांची सर्व तीर्थस्थानं भाविकांना दर्शनासाठी खुली व्हावीत. विशेषतः गुजरातमधील भडोच येथील चक्रधर स्वामी यांचे जन्मस्थान महानुभाव पंथीयांच्या ताब्यात मिळावे. रिद्धपूर तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा. अन्य तीर्थक्षेत्रांसाठी देखील शासनानं निधी द्यावा. जाळीचा देव येथे शासकीय महापूजा करण्यात यावी. शासकीय कॅलेंडरमध्ये श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीचा उल्लेख व्हावा. तसेच श्री चक्रधर स्वामी जन्मोत्सवाच्या निमित्तानं शासकीय सुट्टी जाहीर करावी. यांसह विविध ठराव मांडण्यात येऊन ते मंजूर करण्यात आलेले आहे.
गुजरात राज्यात वलसाड जिल्ह्यात कपराडा तालुका वाळवीर गावी वीस तारखेपासून वीस एकवीस बावीस आज तारीख आज हे संपूर्ण भारतातून साधू संत महंत तपस्वी आल्या होत्या, साधक आले होते आणि अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. सहा महिने या कार्यक्रमाची तयारी चालू होती. धर्मासाठी धर्मकार्यासाठी हा कार्यक्रम होता. भरोसचं आमचं जे स्थान आहे चक्रधर स्वामींचं जन्मस्थळ ते आमच्या ताब्यात मिळावं, दर्शनासाठी मिळावं आणि या भागामध्ये गुजरात राज्यात अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी बांधवांनी जो धर्म स्वीकारला त्यांना एक बळ मिळावं, त्यासाठी खरा हा कार्यक्रम होता आणि हा यशस्वी असा कार्यक्रम झाला. आणि आज मला खूप खरा आनंद झालेला आहे की हा कार्यक्रम यशस्वीसाठी खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला. एक धर्मकार्य म्हणून धर्माचं कार्य करत असताना खूप आनंद होतो, तो आज या ठिकाणी झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, समाप्त झाला. या ठिकाणी सर्व आलेल्यांना सा भोजनाची सोय होती, राहण्याची सोय होती, सगळीच सोय होती. अतिशय आनंदामध्ये सगळे साधू संत आणि साधक या ठिकाणून गेले. दंडवत प्रणाम.
मोकळं झालं पाहिजे. म्हणून दिनकरांना एक दिवस या गुजरातच्या कार्यक्रमाला आले, त्यांनी रावलं नाही, त्यांनी आम्हा पाच सात जणांना फोन केले, आता पुढचं संमेलन आपल्याला हे गुजरातला घ्यायचं आहे. दत्ताजी नाना असतील, ननवरे साहेब असतील, मी असेल किंवा आपले सगळे राजाभाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आपण हे संमेलन आपण घेऊ. गुजरातची ह्या परिसरातली जी काही लो गरीब संख्या आहे, परंतु ती पंथांनी खूप मोठी आहे. मग आम्ही त्यावेळी जितूभाईंची भेट घेतली, भास्करराव गावित पण आमच्या बरोबर होते आणि जितूभाईंनी सांगितलं तुम्हाला जे काही मदत असेल, जे काही सहकार्य असेल, माझे वडील आई हे मानवपंथी आहे, मी मानवपंथी आहे आणि पंथासाठी जे करणं आवश्यक असेल ते मी करण्यासाठी आपल्याबरोबर पूर्ण राहील.
छोड़ दें। पूरे देश के धर्म गुरु जागे उठे तो राम जन्मभूमि आज बन रही है। ऐसा अपना भी चक्रधर स्वामी का जो तीर्थ है वो भरूच में बनना चाहिए। और इसके लिए मैं पूरे राजकीय और सामाजिक हर मंच पे बैठे सबकी जिम्मेदारी है।
मानभावपंथी असल्यामुळे आम्हाला ते सातत्यानं असं वाटायचं की सर्वसामान्य लोकांना एकदा मानभाव पंथ काय आहे हे आपण दाखवलं पाहिजे. आणि तो हेतू मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी दोन हजार दोन साली आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी त्या अखिल भारतीय मानव संमेलन घेतलं आणि त्या संमेलनाच्या माध्यमामधून मग दूरदर्शन असेल, वर्तमानपत्र असेल, या माध्यमातून खऱ्या अर्थानं महानुभाव पंथ काय आहे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं गेलं.
कर्तृत्वानं ताकद उभी केलेली आहे. कुठल्या राजकीय पक्षाचा आधार घेऊन या क्षणाला ते इथं उभे नाहीत, कुठल्या राजकीय राजकीय पक्षाचे नेते म्हणून ते इथं उभे नाहीत. राजकीय पक्षाचा आधार घेतला असता तर इथं दोन चार मंत्री आणणं त्यांच्या दृष्टीने कठीण नव्हतं. त्यांनी मात्र इथे फक्त धर्माचा आधार घेतलाय, आम्ही काम धर्माचं करतो आणि म्हणून हात जोडली. आता हात जोडलेला राजकीय लोक आले नसतील म्हणून आपल्याला वेदना होत असतील, पण मला असं वाटतं जो विडा, जी मशाल, ज्या विचारांचा पाईक होऊन आम्ही सुरुवात केलेली आहे त्या विचाराला सहजासहजी राजकारणातनं पाठबळ मिळत नाही.
स्वामींचं काम करत असताना कुठलंही आपलं वेलीवाद, कुठलाही वाद न ठेवता आपण त्या कामाला एकशे पाच, आपणाला कसा माहिती आहे एकशे पाच, एकशे एक अधिक पाच एकशे सहा, की ज्या कौरवांनी पांडवाला वनवासात पाठवलं होतं आणि कौरव जिथं बंदिस्त झाले त्यावेळी धर्मराजा सांगतात आपण पाच नसून एकशे पाच आहोत आणि कौरवाला सोडवून आणतात. अशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे. धर्मासाठी आपले मतभेद ठेवून एकत्र आलं पाहिजे.
दरम्यान गुजरातमधील वलसाड येथील वाळविहीर येथे आयोजित करण्यात आलेल्या या तीन दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या प्रसंगी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा, महंत कारंजेकर बाबा, महंत जामुदेकर बाबा, अतुल मुनी काकाजी, महंत तेल्हारकर बाबा, महंत येळमकर बाबा, महंत कापूसतळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकणेकर बाबा, तपस्विनी आलेगावकर, महंत राजचंद्र बाबा, महंत कृष्णराज बाबा तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे आमदार जितुभाई चौधरी, माजी आमदार माधवराव राऊत, जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षी बेन, नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ता गायकवाड, प्रकाश ननावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित आदींसह संत महंत तपस्विनी यांची खास उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Walvihir.